अशी तुमची अवस्था आहे बघून तिकडे नुसत्या जाहिरातीत जाहिराती हे नं म्हणते दोनशे देतो ते नं म्हणते पाचशे देतो हे नं म्हणतं आहे चारशे देतो ते नं म्हणतं सहाशे होतो आजलाच सगळा खेळ चालू आणि त्या सगळ्या खेळात तुम्ही एकदम गोंधळून गेला आहे की काय करायचं अरे काय नाही मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की वीस तारखेला ज्या मतदान केंद्रावर जाणार आहात तेव्हा जाण्याच्या आधी जरा आशा पण उभ्या रहा

आमचे सगळे काय रिक्षावाले ते सगळे जे भाऊ आहेत त्यांचे भाव वाढवून ह्या शोषण करून पैसे पैसे आपले कचकावून पैसे घ्यायचे आणि पाच पैशाला नाही करायचं पण पैसे घेताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवा माझ्या मी तुमच्यापेक्षा फार लहान आहे मला पुण्यात पुण्यात माणसं म्हणजे तुम्ही अतिशय शुद्ध आणि अतिशय चांगली माणसं आहात मी आपल्या गावाकडचं येणारा माणूस आहे मी आपली गाव खेड्यातली सकाळी उठायचं आपलं चुलीला पोतरा द्यायचा सडा सारवण करायचा आपल्या शेतात जायचं कचकावून काम करायचं चुलीवर भाकरी करायच्या भाजी करायची सोयाबीन फुरपायचं मिरच्या तोडायच्या कापूस येचायचा मळणी यंत्र हे असली कामं आम्हाला जास्त माहीत आहेत आम्ही गावाकडची माणसं आहे तुमचं शहरी जगणं काय आम्हाला जास्त कळत नाही आम्हाला आमचं गावाकडचं कष्टाचं जगणं माहिती आहे आमचा जन्म कष्टातून आलाय आमची आमचं बाप मेल्यापासून आमची आई कष्ट करते कोरडवाहू शेतात आम्ही काम करणारी माणसं पण आम्ही कोरडवाहू शेतात काम करताना काही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या माझं शिक्षण माझा बाप करून गेल्यावर माझ्या मामाने केलं माझं लग्न माझ्या मामाने लावून दिलं ला। माझ्या शिक्षणाचा खर्च मध्ये मी थोडी आजारी होते तेव्हाचा खर्च माझ्या मामाने केला तुमचं पण केलं असेल नाही आहे की नाही तुमच्या भावांनी तुमच्या बापांनी तुमची लग्न लावून दिली तुमच्यापैकी काही जण मराठवाड्यात न आलेले असतील काही बिडाकडच्या बार्शीकडच्या सोलापूरकडच्या इंदापूरकडच्या इकडच्या उदगीरच्या लातूरच्या ऐका नाही नांदेडकडच्या तुम्ही ना बाया असता आणि तुमची लग्न लावताना तुमच्या बापानं त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार गुड्डा गुंडा दिला असेल मिक्सर दिला कुकर दिला टीव्ही दिला फ्रीज दिला सोफा दिला दिली पलंग दिला सगळं काय दिलं बायको आपापल्या मुलीनं हुंडा बाडावी दिलं आणि लग्न लावून दिले तुझ्या तर आजीची लय गर चालली रे काय मग हे काम चालत नाही कंपनीचं काम बंद पडलंय महागाई दुनियाची वाढली पोराची फीस भरायची पुरगी सारखी आजारी पडायची तिला वजवून द्यायचंय लय पैशाची अडचण आहे बघ तुला नंतरच वस्ते पैसे देते काही असले तर देतोस तुर्त काय आणि भावाने दहा पाच हजार येईल का हे पैसे चिंता घातले का नाही बाबा पैसे दिले बाबा तुम्हाला चार पाच हजार रुपये दिले कशापायी लाख्या लाख्याचे बॅनर लावायले तर आणि काय मंत्राचे पिकले काय ह्यानी ह्यांच्या खिश्यातलं काढून दिले होय काय ह्याच्या भाव प्रॉपर्टी विकून दिली काय देवेंद्र खडे ने काय नागपूर का रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिले काय एकटक चिंदला पापड जमीन विकून आपल्याला पैसे दिले पैसे आपले पैसे जर गाजीला नोकरी असतील तुमच्या करण्यासाठी ही परिस्थिती या लोकांनी आली माया हो अजून जरा विचार करा तुम्ही शाळेत शिकला मी भी शाळेत शिकले माझी शाळा चार किलोमीटर लांब होती मॅ चार किलोमीटर शाळेत मी पायी चालत जायची आपल्या उतरवतो आणि स्कूल बस मध्ये लेकराला बसवतो बस जो पर्यंत तिथे नशी होत नाही तो पर्यंत आपण हालत नाही लेकरू शाळेला ना गेला लेकरू घरी येईपर्यंत जीवात जीव नाही कुणी आणली परिस्थिती तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार कर आपल्या घरात लहान लेकरू असेल आपण त्याच्या समोर बलात्कार हा शब्द सुद्धा उच्चारत नाही काय परिस्थिती आहे

जी आजी सुरक्षित नाही बदलापूर मध्ये तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला विचार काय करते त्या लेकराला तीन वर्षा काय काय झालं काय जमाना आला इथं पुण्यामध्ये लेकराला स्कूल बस मध्ये बसवलं लेकरू शाळेत चाललेलं बस मध्ये लेकडावर बलात्कार झाला यात पुण्यात घेतला नाही अरे काय पोलीस स्टेशन काय पोलीस काय आता पोलिस काम होत खून मारा मारा जर व्हायच्या असल्या रात्री अपरात्री कुणीतरी कुणाचा खून करायचं कुणीतरी कुणाला चाकू घुसवायचं निघून जायचं काय देवेंद्र फडणवीस च्या काळात जमा इथं इथं तुमच्याकडे कोयता घ्यायचा सगळा हायदोस काय करायचं पोलिसांनी अरे घालते फडणवीसांना आम्ही सांगावा तर ते म्हणते माझ्या बायकोवर स्पाईक झालो आणि माझ्या बायकोला तिने त्रास दिला आता हा कसला गृहमंत्री म्हणावा ह्यांना ह्यांच्या बायकोच रक्षण करणं होत नाही माया हो त्याच्या पंधराशे टिकल्या महत्त्वाच्या का आमच्या लिकीवाळीची आबरू महत्वाची आमच्या लिकीवाळीची <जियेँ> आबरू सुरक्षित नसल तर काही चालायचे का तुमचे पंधराशे काय करायचं तुमच्या पंधराशे तुम्ही तुम्ही सुरक्षितता देत नाही आम्हाला तुम्ही तुम्ही आमच्या लेकीवाळींवर कुणी काही बोलत तुम्ही गुन्हा दाखल करून घेत नाही व्हिडिओ आला असेल तुमच्यापर्यंत पर्यंत अश्विनी ताई जरा पर्वतीच्या बायकांना व्हिडिओ बघू द्या त्या कर्जत जामखेड मध्ये भाजपचा नेता पाशा पटेल सभेमध्ये काय गणित भाषा वापरतोय ते एवढी गणित भाषा आपण ऐकू शकत नाही इतके घाणे हातवारे करून बोलतात काय कर बायकांबद्दल आणि नुसती जाहिरात नुसत्या

करून गोरगरीबीचं कष्ट करून काहीतरी आपला किडूक मिडूक विकून लेकरांना बाया पैसे द्यायले की ले, लेकर शिकल त्याला नोकरी लागेल आता तरी सुखाचे दिवस येतील लेखक अभ्यास करतं लेकर पेपर देतं आणि दुसऱ्या दिवशी बापरी येते पेपर फुटला पेपर फुटला की आपले हजार हजार रुपये गेले पाण्यात कुणी फुटले पेपर का नाही कालपर्यंत दहा वर्षापूर्वी पर्यंत परीक्षा सरकारी पद्धतीने होत होत्या आता परीक्षा ठेकेदारांना दिल्या नगरपालिकेतल्या जागा भरायच्या जा। महापालिकेतल्या जागा भरायच्या जा। कम्प्युटरच्या जा जागा भरायच्या जा। सार्थी मारुती महाज्योतीच्या जा जागा भरायच्या जा। सगळ्या जागा भरायची जा। पद्धत ठेकेदारांकडे दिली ठेकेदार काय ठेकेदार पस्तीस हजारावर सही घेतो बावीस हजार रुपये हातात घेतो ठेकेदार वीस हजारावर सही घेतो बारा हजार रुपये हातात देतो तुम्ही म्हणाल तई तुम्ही माधुरी मिसाळ यांच्यावर काही बोलणार का अजिबात Tchau, tchau.

येते जंगली रमे आवारास जची असते खूप चमिर चमिर बैठे घेते याकाश काही पण सोडत या माया हो मी लयजी तुडून सांगितलं लैजू तुडू मी विजा डेटा पासून ओरडून ओरडून सगळ्या सा सात सा वर्षाचा लेकरू घरात ठेवून सगळ्याने मला माहिती आहे मी एवढं बोलण्यावर

အဲ့ <laughs> अशी नाही बाई विरुद्ध बाई अशी लढाई दाखवण्याचा प्रयत्न करणारे लोक वाईट असतात ही लढाई विचारांची लढाई आहे ही लढाई महापुरुषांचा सन्मान करणारी लढाई ज्या लोकांनी आमच्या छत्रपती शिवरायांच्या पायाशी जाऊन छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेतली आणि शिवरायांचा अपमान केला ही लढाई त्यांना धडा शिकवणारी आहे ज्या लोकांनी

वहीन उभी राहत असेल तर त्या वहिनीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे फक्त एवढ्यासाठी मी इथं आलेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती असेल की हे सगळे दोन नंबरचे धंदे करणारे लोक या दोन नंबरच्या धंदे करणाऱ्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर ईव्हीएम वरच एक नंबरचं बटन दाबावं लागते हो दे डुप्लिकेट आणतील अश्विनी कदम नावाच्या का काहीतरी समतुल्य चिन्ह आणायचा प्रयत्न करतील लक्षात ठेवा ओरिजिनल माणसाला डुप्लिकेट धंदे करायची गरज कर पडत नाही जे डुप्लिकेट असतात ते डुप्लिकेट धंदे करतात डुप्लिकेट लोकांनी डुप्लिकेट नाव आणली काय डुप्लिकेट चित्र आणले काय आपण मात्र लक्षात ठेवायचं तुजारी वाजवणार मान ही चित्र बघायचं